जसं येत्या थोडा तारखेला मी नाशिकला जातो एक दिवसाचं शिबीर आहे की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायक राऊतनं मी सांगितलं की विनायक राऊत गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर थोड्या सुट्ट्यावर लोकांना लोकर. एन्जॉय करत आहे प्रत्येक वेळेला कटकट तटकट कटकट करण्यापेक्षा जरा काही मुंबई गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गमत गंमत थोडं आयुष्यात काही सुखाची समाधानी पाहिजेत ना आणि नंतर मात्र आता सलग जाऊ अगदी तळ कोकणापासून हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत राव तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे मध्ये थोडस तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती पण या स्थानिक पातळीवरती या थोड्या दुरबुरी जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात

जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य अशी शिवचरणी प्रार्थना करतो असेच सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईल आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही एक कोपरा असं सोडायचं नाही की जिकडे भगवा फडकलेला सगळ्यांना शुभेच्छा